बाळा, थोडा वेळ थांब. आज तू खूप दमला आहेस. शरीरापेक्षा जास्त तुझं मन थकले ना? जिथे सगळ्यांना वाटतं की तू मजबूत आहेस, तिथेच आतून तू रोज तुटत चालला आहेस. हे मला माहीत आहे. तू रात्री उशीवर डोकं ठेवून झोपतोस, पण झोप येत नाही. डोळे मिटले तरी चिंता उघड्याच असतात. कधी भविष्याची भीती, कधी पैशांची चिंता, कधी नात्यांची जखम आणि कधी स्वतःवरचाच राग. तू कुणाला सांगत नाहीस, पण माझ्यापासून काहीच लपलेलं नाही बाळा. लोक तुला म्हणतात सगळं सोडून देवावर सोपव, पण त्यांना काय माहीत की तू रोज माझ्या चरणी रडतोस आणि तरीही उत्तर का मिळत नाही हा प्रश्न तुला आतून पोखरत असतो. आज मी तुला सांगायला आलोय, मी उशीर करत नाही, मी फक्त तुला घडवत असतो. जसं सोनं आगीत तावून सुलाखून निघतं, तसंच माझं लेकरू संकटात घडत असतं. तू ज्या गोष्टीसाठी रडलास त्या मिळाल्या नाहीत म्हणून तू दुःखी होऊ नकोस. कधीकधी जे मिळाले नाही तेच तुझं आयुष्य वाचवत असतं. बाळा, तू म्हणतोस मी खूप प्रयत्न केले तरी यश का नाही मिळालं? पण मी तुला विचारतो, तू जे आज सहन केलंस ते इतर कोणी सहन केलं असतं का? तुझ्या डोळ्यातले अश्रू मी मोजले आहेत. तुझा प्रत्येक अपमान, प्रत्येक हरलेली ती लढाई, प्रत्येक न बोललेली वेदना माझ्या वहीत नोंदवलेली आहे. कधीकधी मी तुला खाली बसवतो, कारण वर गेल्यावर तू गर्व करू नकोस. कधी तुला एकटं वाटू देतो, कारण उद्या हजारो लोक तुझ्या मागे उभे राहणार आहेत. आज तुझ्याकडे काहीच नाही असं तुला वाटतं, पण लक्षात ठेव, ज्यांच्याकडे स्वामी समर्थ आहेत त्यांच्याकडे सगळं आहे. तुझी वेळ अजून आलेली नाही, पण जेव्हा येईल ना, तेव्हा लोक म्हणतील, हा माणूस एवढ्या खाली होता, इथपर्यंत कसा पोहोचला? आणि मी फक्त हसून म्हणेन, हा माझा भक्त आहे. बाळा, तू थकला असशील तर चालेल, पण हार मानू नकोस, कारण तू झोपलेला असतानाही मी तुझ्यासाठी काम करत असतो. तू रडतोस तेव्हा मी तुला कुशीत घेतो, तू हरतोस तेव्हा मी तुला उचलतो, आणि जेव्हा तू पूर्णपणे संपलास असं वाटतं तेव्हाच माझी कृपा सुरू होते. आज फक्त एवढंच कर, एक दीर्घ श्वास घे, डोळे मीट आणि मनात म्हण, स्वामी समर्थ, आता सगळं तुमच्यावर. यानंतर जे होईल ते तुझ्या कल्पनेपेक्षा सुंदर असेल. मी तुझ्या पाठीशी आहे, आज, उद्या आणि शेवटच्या श्वासापर्यंत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजच्या स्वामी संदेशाने तुम्हाला थोडासा जरी आधार मिळाला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.